धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत, आपणा सर्वांना माहिती आहे, भारत देश हा जसा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे हा देश जातीप्रधान देश आहे. 6000पेक्षा जास्त जाती या देशामध्ये आहेत आणि केवळ त्या जातीच नाही तर जातीमध्ये पुन्हा 12.5 पोटजाती आहेत. प्रत्येक जातीमध्ये 12.5 पोटजाती. तर त्याचप्रमाणे महार जातीमध्ये सुद्धा कोकणातील परिस्थिती अशी होती की त्या ठिकाणी पान महार, बेले महार अशा काही पोटजाती पाळल्या जात होते, भेद पाळल्या जात होते. आणि म्हणून 16 एप्रिल 1933 या दिवशी महार समाज सेवा संघ मुंबईच्या वतीने बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रित करून त्या ठिकाणी सहभोजनाचा समारंभ आयोजित केलेला होता. तर त्या ठिकाणी त्या समारंभामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचा असा संदेश उपस्थितांना दिलेला आहे. काय म्हणतात बघा, जातीभेद काढून टाकल्याशिवाय आपल्या उन्नतीचा मार्ग मोकळा होणार नाही. पुढे म्हणतात, पूर्वीपासून चालत आलेल्या वडिलांच्या चालीच चालवायच्या असतील तर आपणास त्यांच्यासारखेच खितपत पडावे लागेल याचा विचार करा. त्यांची परिस्थिती पूर्ण गुलामीची होती. त्यांना राजकीय धार्मिक सामर्थ्य नव्हते. त्यांची आर्थिक परिस्थिती वाईट होती आणि वडिलांच्या चुकामुळेच आज आपणास दुःख भोगावे लागते. हे दुःख नाहीसे होऊन आपल्या मुलाबाळास सुख प्राप्त व्हावे असे आपणास वाटत असल्यास आपण वडिलांनी केलेल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत. या बाबतीमध्ये जुन्या लोकांपेक्षा तरुणांच्यावरती जास्त जबाबदारी आहे आणि ती ते जबाबदारी पार पाडतील अशी माझी खात्री आहे. बघा काय विश्वास आहे तरुणांच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांच्या मनामध्ये की हे तरुण ती जबाबदारी पार पाडतील अशी मला खात्री आहे म्हणतात. कोणती? ज्या वडिलांनी चुका केलेल्या आहेत भेद पाळून आपसामध्ये, त्या चुका दुरुस्त करण्याचं काम या तरुणांचं आहे आणि ते आपली जबाबदारी पार पाडतील अशी मला खात्री आहे. आणि या भाषणाच्या पुढे म्हणतात शेवटी, आपली प्रगती करून घेण्यासाठी आपण जातीभेद मोडला पाहिजे.
हा महत्त्वाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18मधील भाग 1मध्ये पान नंबर 406वरती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तर तो आपण पुन्हा पुन्हा वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. आणि आता तर आपण बौद्ध झालेलो आहोत. बुद्धाचा धम्म हा महासागराप्रमाणे आहे. इथं आल्याच्यानंतर जात भेद कुठलीही गोष्ट कोणी पाळत नाही. जशा नद्या महासागरामध्ये विलीन होतात त्याप्रमाणे इथं जातीभेद सर्व नष्ट होतात. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, आपण तरीही बौद्ध झाल्यानंतर सुद्धा काही लोकांच्या डोक्यामध्ये अजून ती घाण आहे आणि म्हणून ती घाण काढून टाकून आपण आपल्यातले भेद नष्ट करून पुन्हा एकसंघ समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा विचार जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी विनंती करतो आणि आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.